हाय गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर माझा संध्याकाळचा पण डेली ब्लॉगचा संध्याकाळी पडतो आणि मी जे तुम्हाला नवीन नवीन गोष्टीच्या काय माहिती देते का तो व्हिडिओ सकाळी 11, 10, 12 ते ह्या मिनिटात पडन. हा व्हिडिओ मी लगेच टाकणार आहे, कारण मला जरा उशीर झालेला आहे शाळेत गेल्यामुळं आणि डेली ब्लॉग बनवत होते त्याच्यामुळं पण उशीर झालेला आहे. तर सकाळी मी काय तुम्हाला माहिती दिलेला पडन आणि संध्याकाळी डेली ब्लॉगचा पडन. तर चला, आज विषय पण तसा महत्त्वाचाच आहे. महत्त्वाचा म्हणजे जरा वेगळ्या विषयावर मी बोलणार आहे आज. तर बघा, आता म्हणजे हा मी ज्या विषयावर मी बोलते का त्या लोकांनी म्हणजे बरेच काय लोकांना वाटतं का हा माझ्यावरच व्हिडिओ बनवला, हा माझ्यावरच व्हिडिओ बनवला असं. माझंच नाही, असं प्रत्येक लोकांचं म्हणजे प्रत्येक लेडीजचं आहे बरं का. मला सांगतात का आमच्या घरच्यांना, जवळपासच्या लोकांना असं वाटतं का हा हिने माझ्यावरच व्हिडिओ बनवला काय की, हा असं म्हणजे हा व्हिडिओ हिने माझ्यावर बनवला काय की. म्हणजे कसं असतं ना, माणसाला जे कंटेंट आठवतं, जे आपल्याला वाटतं की पब्लिकला ह्याच्याबद्दल माहिती द्यावा, पण परत कसं होतं ना, आपल्या नातेवाईकांना काय वाईट वाटतं का किंवा त्यांची मनं दुखावतात का, त्याच्यामुळं माणूस कुठल्या गोष्टीची पण माहिती द्यायला दपकतं. तर मी त्याच्यासाठी आधीच सांगते की हा ह्या गोष्टीचा वाईट कुणी वाटून घेऊ नका, कारण प्रत्येकासोबत असंच घडतं. जी नवीन नवरी असते का प्रत्येकासोबत नाही, तर काही ठराविक लेडीज असतात किंवा लग्न झालेल्या मुली. आताच्या कलीत नाही एवढं, तरी पण हाय निवडून निवडून. पण जरा पूर्वी 10 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी तर लईच होतं, बऱ्यापैकीच होतं. 5 वर्षापूर्वी तसंच होतं. तर ठीक आहे, मी आता काय विषय मला बोलायचं ते मी तुम्हाला सांगते आता. तर बघा, नवीन नवरी जर घरात लग्न करून आली का तर कसं असतं ना, जर लहान मोठी जरी असेल का तरी पण जरी मोठी सून घरात आले तरी घरात सगळी मोठीच असतात आणि नवऱ्याच्या इकडच्यांना सगळ्यांना आवाज आवाज बोलतं माणूस, बोलावं लागतंच, बोलतंच माणूस, आम्ही तर बोलतो. तर ननद असो, दीर असो, नवऱ्याला तर बोलतंच माणूस, आणि सासू सासरे, चुलत दीर जावा, परत नंदांची मुलं, ह्यांना आवाज आवाज बोलतं माणूस, आम्ही तर बोलतो. आणि फक्त नंदा जावांच्या मुलांना माणूस आरतुरं बोलतं, कारण ती मुलंच लागतात त्याच्यामुळं. तर मग मला काय म्हणायचं आहे, आता आपण सगळे आपल्याला पहिल्यांदा कोण शिकवतं? सासू किंवा मोठी ननंद असेल घरात किंवा मोठी जावा असेल चांगली, म्हणजे घरातले बघणारे, तर ते सांगतात. सहसा तर जास्त सासूच सांगते, ननंद सासू मोठी असेल तर हे सांगतात, सहसा जास्त सासूच सांगते. तर ठीक आहे, सासू सासू कुणाला काय म्हणायचं कुणाला काय म्हणायचं हे सांगते अगोदर, बरोबर. तर मग जी नवी नवरी असेल, लहान असेल किंवा मोठी असेल ती तर त्याचप्रमाणे प्रत्येकाला ताई, बाई, अक्का, दिरांना कुठं भाऊजी, आता तर नाहीत भाऊजी म्हणत, आम्ही म्हणायचो पहिलं म्हणायचो तेच आतापर्यंत म्हणत आले.
तर तसं असतं. पहिल्यांदा मग भाऊजी, आता डायरेक्ट म्हणजे जी घरातली बाकीची सगळी बोलत असतात का त्याच नावाने आता बोलतात आणि फक्त आवाजाव बोलतात. हां ठीक आहे. पण मग कसं सासूने आता सांगितलं ह्यांना हिला आवाजाव बोलायचं, हिला आवाजाव बोलायचं, ह्यांचं हे नातं लागते. आता ही नातं लागतंय तर ह्या नात्याला ताई म्हणायचं, ही ही नातं लागतं तर ह्या नात्याला बाई म्हणायचं, तर हे नातं असं लागतं तर ह्या नात्याला भाऊजी म्हणायचं, ह्या नात्याला पहिलं दिरांना पण कारभारी म्हणायची, तर ह्या नात्याला कारभारी म्हणायचं किंवा आत्या म्हणायचं, मामा म्हणायचं, जावांना ताई असतं. तर मग तशा पद्धतीने सासू सांगते. मग मला हे म्हणायचं आहे, जर सून सगळ्यांना आवं जावं आणि नात्याने जे नातं असेल आपलं, जे काही नातं असेल समोरच्याशी, ती नातं लावून जर सून बोलत असेल तर समोरच्यानी पण जी नातं आपलं तिच्याबरोबर लागतंय, वहिनी किंवा आका काय असेल ते जास्त तर वहिनी ही असंच असतं किंवा आका बाई जे काय नातं लागत असेल त्या नात्यानेच बोलावं का नाही, बरोबर काय? हे मुद्दा मला कमेंट करून सांगा. जर जे नातं लागतं त्याच नात्याने बोलावं ना. आणि दुसरी गोष्ट, नवरी जी नवीन नवरी असती मुलगी, तिला पण अपेक्षा असते, आता मी ह्यांना आहो जाऊ बोलते, ती ह्यांनी पण म्हणजे माझ्यापेक्षा लहान असेल किंवा जरी लहान नसेल, वयाने लहान नसेल, मानाने जरी लहान असेल व मानाने मोठा असेल तरी पण त्या व्यक्तीने मला आहो जाऊ बोलावं. आणि जे नातं असेल वहिनी, ताई, अक्का, बाई, जे नातं असेल त्याच नात्याने बोलावं, अशी त्या मुलीची पण अपेक्षा असते. कारण ती पण नवीनच असते घरात आणि तिला पण वाटत असतं का माझं पण काही अस्तित्व आहे ह्या घरात आणि मला पण म्हणजे प्रत्येकाने इज्जतीने किंवा जे माझं नातं असेल त्या नात्याने मला बोलावं असं वाटत असतं. सासू सासरे तर जे नाव असेल ते डायरेक्ट नावाने बोलतात की ना आणि आरतुरं बोलतात. पण जी बाकीचे असतात ज्यांना नवरीकडून ज्यांना अपेक्षा असते की मला असं बोलावं, मला हे नातं लावून बोलावं, मला ते नातं लावून बोलावं, तसंच नवरीलासुद्धा म्हणजे त्या सुनेलासुद्धा, लहान सून असो किंवा मोठी सून असो, तिलासुद्धा अपेक्षा असती मलासुद्धा ह्या व्यक्तीने नातं लावून बोलावं किंवा जे नातं असेल त्याच नात्याने बोलावं, बरोबर ना? जर एखाद्या वेळेस नवरीकडून जर त्या मुलीकडून जर चुकलं एखाद्या वेळेस काय जे तुमचं नातं असेल त्या नात्याने नाही बोलले तर काय काय कशी करतात का, तुला लाज वाटते का जे नातं आहे ते बोलायला? मग हा बरोबर आहे, तिला लाज वाटत नाही, लाज वाटत नाही, पण तिचा एक इगो असतं का मला बी आवाजावं बोलावं किंवा जे नातं असेल ते नातं लावून बोलावं. मग तुम्हाला लाज वाटते का, बरोबर ना? मग तुम्हाला लाज वाटते का ती की तिला जे नातं आहे त्या नात्याने आवाज द्यायचा कमीपणा वाटतो काय काय बायांना किंवा पुरुषांना, जे नातं असेल त्यांना कमीपणा वाटतं की मी हिला का नातं लावून बोलू.
पण ती इज्जत देते तुम्हाला म्हणजे तुम्हीही तिला इज्जत देणं गरजेचंच आहे. आणि कसं असतं, घरात जी मोठी माणसं असतात ना, सासू म्हणा, सासरे म्हणा, का जे आता जेंट्सचं तर संस्कार घेऊन चालू शकत नाही मुलगी. जी लेडीज घरात असत्यान, सासू, ननंद, जाव, ह्या तीन व्यक्ती घरात असतातच, हा कंपल्सरी. नसेल तर सासू तर असतेच. तर जी अगोदर पहिल्यांदा जे संस्कार असतात, सासू, ननंद, दीर असं काय जी जाव जी तसं जी ती जी वागत्यान, मला चुकून एक शब्द तीन वेळा यायला आहे, ती जसं वागत्यान तसं ती नवी नवरी आलेली तसंच वागत असते, बरोबर. फक्तच की तिचे जे रक्तातले गुण आहेत का, की समोरच्याने वागलं तसं म्हणून आपण नाही वागायचं. हे काय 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 मुली धरतात, काय काय मुली नाहीत धरत, असं असतं. तर मला प्रत्येकाला सांगायचं आहे का आता हल्ली बऱ्याच मुलींची लग्न होत्यात, तर मला मुलींना पण हे सांगायचं आहे, समोरच्यानी नाही बोलू आपण, त्याची त्याला लाज वाटते किंवा त्याचा त्याचा गुणधर्म असतो किंवा त्याच्या रक्तातले गुण असतात ते. पण तुम्ही प्रत्येकाला इज्जतीने आणि जे नातं असेल त्या नात्याने बोला. आणि सासरच्यांना पण मला हे सांगायचं आहे, ननंद असो, दीर असो, जाव असो, जाव काय म्हणजे मोठी जाव असेल तर आरतुरच, आणि जावा एकमेकींना सहसा आरतुरच बोलतात, पण मोठी जाव असेल तर आव जाव बोलतं माणूस, जे नातं असेल ते ताई किंवा बाई असं माणूस बोलतं. तर तुम्ही पण तसं जे नातं असेल, वहिनी, ताई, अक्का ह्या नात्यांनीच बोला तुम्ही पण. त्याच्याने काय होतं, दोन्ही माणसांना, दोन्ही व्यक्तींना त्यांच्याशी म्हणजे कसं जरा हा मला पण ही इज्जत देऊन बोलते, मला सासरी गेलं तर माणूस सांगता मला अशी अशी बोलते माझी नणंद किंवा माझा दीर, माझी जाव माझी अशी बोलते, मी तसं बोलते. आणि जर आपल्याला जर नाही नाव घेतलं तर आपल्याला वाटतं ना, हा ती नाही मला बोलत, ती मला असंच करते, असं वाटतं असतं. तर ठीक आहे, ज्याची त्याची मर्जी. मी सांगितलेलं प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं मन असतं, कुणाला कमीपणा वाटतो, कुणाला नाही वाटत. तर प्रत्येकाने असा कमीपणा काय वाटून घेऊ नका, कारण समोरच्यानं नाही दाखवला कमीपणा म्हणल्यावर आपल्याला कमीपणा दाखवायची गरजच नाही. समोरच्यानी जर कमीपणा दाखवला तर आपण कमीपणा दाखवायचा. तर चला, जर काही चुकलं असेल तर कमेंट करून मला सांगा, आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला बाय. जास्त नाही मिनटाचा, थोडाच 8च मिनटाचा आहे, 9 मिनटाचा व्हिडिओ. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. चला बाय.